मित्रांनो, पाकिस्तानमधील एक व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे. भारतात ब बॅन असलेल्या टिकटॉक या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हा व्हिडिओ सर्वाधिक व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये गव्हाच्या शेतावर लष्कराचे काही हेलिकॉप्टरने गव्हाचे भिजलेले पीक सुकवले जात आहे. मित्रांनो, काय तो व्हिडिओ बघण्याकरता चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. पावसामुळे भिजलेले गव्हाचे पीक सुकवण्यासाठी लष्कराचे हेलिकॉप्टर वापरले जात असल्याचा दावा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करताना केला जात आहे. कारण अलीकडेच जवळजवळ तयार होत आलेले गव्हाचे पीक पावसामुळे ओले झाले होते. त्यामुळे व्हिडिओमध्ये गव्हाच्या शेताच्या वर ज्या प्रकारे हेलिकॉप्टर थांबले आहेत त्यावरून प्रथमदर्शनी हा दावा खरा वाटतो. पण मित्रांनो, तो केवळ भास आहे. व्हिडिओबाबत करण्यात येत असलेल्या दाव्यांमध्ये काहीही तथ्य नाही आहे. गेल्या तीन चार दिवसांपासून पाकिस्तानमध्ये सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये कोबऱ्यासारख्या अत्याधुनिक हेलिकॉप्टर गव्हाच्या शेतावर दिसत आहेत. या हेलिकॉप्टरचा वापर पाकिस्तानी लष्कराकडून केला जातो. व्हिडिओ शेअर करताना काही युजर म्हणत आहेत की हे हेलिकॉप्टर पंजाबमध्ये पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्या शेतातील गव्हाचे पीक सुकवण्यासाठी तैनात करण्यात आले आहे. बी बी सीच्या वृत्तानुसार हा व्हिडिओ कधी आणि कुठे शूट करण्यात आले हे अद्याप स्पष्ट झालेले नाही आहे. अशा स्थितीत हे पाकिस्तानचे आहे असे म्हणणे अयोग्य ठरेल. तसेच हा व्हिडिओ सध्याचा किंवा या वर्षाचा असल्याबाबत साशंकता आहे. त्यामुळे इतक्या क्षुल्लक कारणासाठी अत्याधुनिक हेलिकॉप्टर्स वापर होण्याची तीळमात्र शक्यता नाही.